हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत बाळकृष्णराव वालवडकर आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. एक आगळावेगळा कार्यक्रम, भारतातला पहिला कार्यक्रम ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four Green F M Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. आणि या कार्यक्रमाद्वारे सैनिकांचे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सैनिक, त्यांच्या पत्नी आणि शहीद सैनिकांच्या वीर पत्नी यांच्या अनुभवातून आपण जाणून घेत आहोत संकल्पना इंडियन सोल्जर, भारतीय सैनिक.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपल्या स्टुडिओमध्ये वेटरन सार्जंट अरुण जी चौगुले आणि त्यांची सुविद्य पत्नी मिसेस चौगुले आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आहे. तुमचं स्वागत आहे मॅडम. या कार्यक्रमामध्ये तुमच्या अनुभवातून आपण एक नवीन अँगलनी इंडियन सोल्जर काय आहे, त्याच्या पत्नी काय आहे, त्याची आपण जाणीव करून घेत आहोत. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे सर, की एअरफोर्स जॉईन केल्यानंतर आयुष्य बदललं आपलं, आणि मग त्यापूर्वीचं आयुष्य सिलेक्शनला गेला, सिलेक्ट होणं सोपं नाहीये, म्हणजे एअरमन होणं देखील सोपं नाही, त्याला एक क्वालिटी लागते, गुण लागतात, ते असेल तरच होतं. आणि त्यानंतर तुम्ही सिलेक्ट होत ऑल इंडिया लेवलवर मेरिटमध्ये येता आणि त्यानंतर मग ट्रेनिंगला जाता, आयुष्य बदललं आणि त्यानंतर पहिली पोस्टिंग, हा जो प्रवास आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा प्रवास अत्यंत मनोरम आहे.
क्या बात आहे.
मनोरम का? याच्यातनं आपल्याला भरपूर भरपूर शिकायला मिळतं.
ओके, खरंय, बरोबर आहे,
फक्त आपली दृष्टी असायला पाहिजे शिकण्याची. तर हे सगळं चर्चा सुरू करण्यापूर्वी प्रथम मी सर्वज्ञ देव त्यांना वंदन करतो.
ग्रेट,
त्याच्यानंतर सर्वज्ञ देवानी जे आम्हाला ज्ञान दिलं पण आमच्यापर्यंत पोहोचवले त्या गुरुंना वंदन करतो आणि ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सगळ्यांना वंदन करतो.
सही बात है, सही बात, ओके,
आणखीन आज आपण हा कार्यक्रम पुढं नेऊया.
बिलकुल बिलकुल. कार आपले संस्कृती संस्कृती करेक्ट, बरोबर, गो अहेड,
हे संस्कार, संस्कृती, वंदन हे झालंच पाहिजे त्यांना. ओके, आता पहिला प्रश्न, मला एअरफोर्स जॉईन करायची इच्छाच का झाली हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर आहे,
हा, आता आपण म्हणजे एक दोन गोष्टी होतात आता जॉईन होण्याच्या मागची. एक म्हणजे आपणाला नोकरी मिळते आणि मार्ग मिळतो.
बरोबर बरोबर बरोबर,
पण माझ्या वेळी मला एअरफोर्समध्ये जॉईन व्हायचं, एअरफोर्स काय माहितीच नव्हतं आणि इन जनरल डिफेन्स काय असतं लोकांना माहितीच नव्हतं.
खरंय खरंय खरंय,
त्यावेळची आपली सामाजिक अज्ञानता म्हणा किंवा आपल्या सरकारांचे प्रयत्न डिफेन्स काय असतं लोकांपर्यंत पोहोचवणं कदाचित त्यांना त्यावेळी जमलं नसेल.
बरोबर आहे, बरोबर,
तर गोवा संग्राम झाला ते सिक्स्टी वनला, त्यावेळी मी मॅट्रिकमध्ये शिकत होतो, पूर्वीची अकरावी.
हो, सिक्स्टी वन, बरोबर आहे, अगदी बरोबर. अच्छा, ओके ओके,
आणि त्यावेळी आमच्या गावावरून वाम्पायर जातीची विमानं गेली नरसोबावाडी.
कुठलं गाव? अच्छा, बरं, ओके, हां हां,
हां, तर ती विमानं बघितल्यानंतर मला म्हण मनात आलं आपण एअरफोर्समध्ये जायचं आणि पायलट व्हायचं.
क्या बात है, अच्छा, व्हेरी गुड, बहुत बढिया.
पण प्रत्यक्षात पायलट होऊ शकलो नाही.
अच्छा,
त्याला म्हणजे समर्पक म्हणजे योग्य वातावरण मिळालं नाही आणि अज्ञान अज्ञान हे सगळ्यात मोठी गोष्ट.
बरोबर, आणि माहिती आहे, हां, अज्ञान, बरोबर आहे, बरोबर बरोबर
पण मला एक त्यात आनंद आहे की एअरफोर्समध्ये जरी मी पायलट होऊ शकलो नाही, पण पायलटसाठी त्याच्या ऑपरेशन्स कॅरी आउट करण्यासाठी जे मुख्य रडार यंत्रणा आहे त्याचा मी मुख्य संचालक होऊ शकलो.
बरोबर आहे, करेक्ट, वा वा, बहुत बढिया,
ते संचालन मी करू शकलो आणि त्या रडार यंत्रणेच्या ज्ञानावरच परत मी guided surface to air guided missiles ट्रेनिंग घेतलं.
खरंय, ओके, ओके, first class,
त्याच्यातमध्ये मी काही काळ सेवा दिली आणि मग जनरल आपलं आमचं रडारचं काम सर्व्हिलन्स ते तेवढं करत मी रिटायर झालो.
बहुत बढिया. बरोबर आहे, येस, महत्वाचं काम आहे, महत्वाचं काम आहे. बहुत बढिया. तर शिक्षण तुमचं कुरुंदवाडला.
कुरुंदवाडला सर, कुरुंदवाडला S P I school
Okay, right, S P high school. Okay okay. आणि मग ऍडव्हर्टाइजमेंट आली, तुम्ही फॉर्म भरला, सिलेक्शनला कुठे गेला होता?
हैदराबाद.
अच्छा,
त्यावेळी म्हणजे आता कसं झोनल वाईज सिलेक्शन आहे किंवा स्टेट वाईज, तसं त्यावेळी नव्हतं.
करेक्ट, स्टेट वाईज आहे, बरोबर आहे.
कुठलाही इच्छुक भारतातून कुठेही म्हणजे इंटरव्ह्यू देऊन जॉईन होऊ शकत.
ओके, ओ I C, बरं बरं. तुम्ही हैदराबादला गेला.
मी हैदराबाद, वय माझं साडेसतरा वर्ष.
वय काय होतं त्यावेळी तुमचं? <laughs> अच्छा, अगदीच लहान, अगदीच लहान.
आणि त्याच्यासाठी म्हणजे एनरोलमेंटच्या फॉर्मवर गार्डियन म्हणून माझे वडील आले होते साईन करायला, sign
O I C, correct. You are not you are not major त्यावेळी, मायनर होता तुम्ही.
mature मेजर मायनर.
ओके, ओ my goodness, बर,
आणखीन त्यावेळीची म्हणजे आपली ही जी संस्कृती आहे की नाही, तशीच आमच्या वडिलांची ती संस्कृती मी तुम्हाला सांगतो.
करेक्ट. हां हां,
आमचे जे रिक्रुटिंग ऑफिसर होते स्क्वॉड्रन लीडर पुरी, त्यांच्यासाठी त्याने एक आंब्याची करंडी घेऊन आले.
ओके, बरोबर, हो. अच्छा, हां हां.
हे बाकीचं त्यांना काय म्हणजे हेतू काय नव्हता, फक्त एक भेट आपल्याकडचे.
<laughs> नाही नाही नाही, साधं साधं, बरोबर आहे. आणि सिलेक्शन ऑलरेडी झालंच होतं, त्यामुळे तसं फक्त एनरोलमेंट चाललं होतं, त्यामुळे तो काही प्रश्न नव्हताच.
हा,
आणि हे सांगू इच्छितो प्रेक्षकांना मी की कुणीही फोन करून सांगत नाही ह्याला सिलेक्ट करा म्हणून, कोणी इंटरफेअर नाही करत. तुम्ही तुमच्या गुणावर पास होता, तुम्ही तुमच्या गुणावर सिलेक्ट होता आणि एअरफोर्समध्ये देशसेवा व्हॉलंटिअरिंग करता तुम्ही, हे महत्वाचं आहे, हे सगळ्यांना सांगू इच्छितो मी. ओके, कुठलाही इन्फ्लुअन्स चालत नाही. इनफॅक्ट तुम्हाला डिबार केलं जातं की पुन्हा तुम्ही अपिअर पण होऊ शकणार नाही. नेव्हर ट्राय दिस, हे सांगू इच्छितो. बहुत बढिया. सर, ट्रेनिंगला गेला तुम्ही?
आता ट्रेनिंग पूर्वी माझी जे इच्छा आहे की फिजिक्स आणखीन हे air force basically on physics, basic सगळीकडे फिजिक्सचं ज्ञान वापरलेलं आहे, it's application.
ओके, बरोबर आहे. येस, सायन्स आवश्यक आहे. Yes, बरोबर आहे.
तर मी अकरावीत असताना स्पेशल फिजिक्स माझा आवडता विषय होता आणि त्यात मी शिकलो होतो की विमान उड्डाण करतं त्यावेळी धावपट्टीवरून पळतं, त्या पळायला गरजच काय त्याला?
बर, हम्म बरोबर आहे. अच्छा,
त्याचं मुख्य कारण म्हणजे त्याला उड्डाण होण्यासाठी लिफ्ट मिळायला लागते, कोणीतरी उचलायला लागतं.
लिफ्ट मिळाल. येस, बरोबर आहे.
इथं कोण हनुमान नाही आहे, आपणाला हे यंत्र उचलायचं आहे आणि ते उचलण्यासाठी काय गरज आहे त्या गोष्टीचा मी थोडासा अभ्यास केला.
नाही आहे, हां, करेक्ट. अच्छा, ओके,
आणि ते म्हणजे फ्युजलेस सगळ्यात महत्वाचं, विंग्स महत्वाच्या, त्याच्यामुळे त्याला एअरलिफ्ट मिळते.
बरोबर आहे. बॉडीज, खरं आहे, बरोबर,
त्याच्यासाठी एअरक्राफ्ट रनवेवर रनिंग करायची गरज आहे.
करेक्ट करेक्ट.
पण त्यासाठी काय काय कितपत लिफ्ट पाहिजे, प्रेशर कितपत पाहिजे, खूप प्रेशर असतं असं मी ऐकलं होतं.
आणि प्रेशर बिल्ट व्हायला. ओके ओके ओके,
पण ते प्रेशर कितपत असतं, मला त्यावेळी एक एअरक्राफ्टचं ग्राउंड रन चाललं होतं टेस्टिंग, ते मला बघायचं होतं प्रेशर किती असतं, म्हणून हळूहळू हळू मी मागं जायला सुरुवात केली बघायला.
हम्म. अच्छा, बरं बरं. अच्छा, ओके <laughs> ओके ओके.
तेवढ्यात कनी एका म्हणजे सद्ग्रस्तच ते म्हणायला पाहिजे, आपले सार्जंट होते कोण तर त्यावेळी, म्हणजे मला काय रँक माहीतच नव्हती, पण सार्जंट होते.
हां हां, खरंय. बरं, बरोबर आहे, नवीन तुम्ही. बरं बरं.
त्यांनी म्हटलं, हात येऊन धरले आणि म्हटले क्या मरना है क्या तुमको, बाजूला बाजूला खेचलं.
<laughs> बरोबर आहे, खरंय खरंय खरंय.
म्हटलं ठीक आहे, तर ऐसं कभी मत देखो.
इनोसंट. हा,
आणि हीच घटना दुर्घटना एक झालेली आहे एअर इंडियामध्ये.
बरोबर आहे. हम्म हम्म.
लेस्ट म्हणजे सगळे इतकं ज्ञान उपलब्ध असून सुद्धा ते सगळ्यांनी कदाचित वाचलं असेल कदाचित.
बरोबर आहे. हम्म हम्म. होय.
एक एक एका मिनिटात सांगू का जास्ती?
Please please.
तर एक टेक्निशियन होता, एअरक्राफ्ट टेक्निशियन, आणखीन जेव्हा असंच ग्राउंड रन चाललं होतं त्यावेळी तो अनलकीली जेट इंजिनच्या पुढं आला.
अच्छा, बरोबर आहे. हम्म हम्म.
आणि जेट इंजिनचं एक इन्स्ट्रक्शन, सर्वसाधारण सेफ्टी इन्स्ट्रक्शन काय असतं, never come near to me, I am hungry.
आ yes, sucked yes <laughs> yes yes हे हे पेपरमध्ये आलं होतं.
तो कम्प्लीट सक झाला. त्यात तुम्ही वाचले असेल, आलं.
येस येस, खरं खरं.
आणि it happens.
It's dangerous.
हे सगळ्यांनी जे जे इच्छुक असतील, जातील, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा शिकल्या पाहिजेत आणि काळजी घेतली पाहिजे स्वतःची.
हो हो, शिकला पाहिजे. खरंय खरंय. सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. बरोबर आहे.
तुम्ही
बहुत बढिया असं, बहुत बढिया. आणि म्हणजे इनोसंट, साडेसतरा वर्ष तुम्ही जाता, फक्त मला फिजिक्सची आवड आहे आणि ऐकलंय मी, वाचलंय, हे बघायचं किती बिल्डअप होतं प्रेशर.
इनोसंट, जस्ट इनोसंट. आणखीन प्रत्यक्षात विमान उड्डाण होतं ना मी बघितलं, that is a real inclusive अरे incentive for it was for me to join air force.
हा हा, खरंय खरंय. अच्छा, बरोबर आहे. हा हा, खरंय खरंय. बरोबर, बहुत बढिया. आणि ट्रेनिंगला गेला तुम्ही, ट्रेनिंग पास आउट झाला आणि पहिली पोस्टिंग
आणखीन हां, ट्रेनिंग पण इतकं सोपं नव्हतं. मग रिटर्न एक्झाम झाली.
थ्रू आउट
रिटर्न एक्झाम झाल्यानंतर त्याच्यातनं सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर परत फायनल फिटनेससाठी पुण्याला बोलवलं गेलं, मेडिकल चेकअप.
बरं, मेडिकल चेक, फिटनेस.
तिथं मेडिकल चेकअप झालं, सगळं झालं.
हम्म
आणखीन मला एअरफोर्समध्ये जॉईन व्हायची संधी मिळाली.
बहुत बढिया, बहुत बढिया.
परंतु ह्या कालावधीत वडील तर मला तिथं सोडून गेले, पण त्यांना दोन तीन दिवस राहता येत नव्हतं म्हणून ते राहिले नाहीत घरी परत.
बरोबर आहे. अच्छा, बरोबर आहे,
मग सिलेक्शन झाल्यानंतर डायरेक्ट ट्रेनिंग सेंटरला पाठवलं, घरी बिरी जाण्याचा काय संबंधच.
बरोबर आहे. <laughs>
मग त्याचा एक अनुभव मी सांगतो. मिरज रेल्वे स्टेशनवर त्यावेळी सगळीकडं आपल्याकडे मीटर गेज होते, बऱ्याच ठिकाणी मीटर गेज, आणि त्या मीटर गेजवर गाडी बदलायला पाहिजे.
अच्छा अच्छा, हो, बरं बरं, बरोबर आहे.
आणि हा मिरजेला गाडी बदलायची होती, बदलली.
मिरजेला बदल. अच्छा,
आणखी मी बेंगलोरच्या गाडीत बसलो. तेवढ्यामध्ये मला एक आमच्या गावाचे एक व्यक्ती दिसली.
बर, <laughs>
म्हटलं कमीत कमी आपला एक निरोप तर देऊया. माझ्याकडे कागद नव्हता, कागद नव्हता.
बरोबर आहे, बरोबर आहे की. हां, अच्छा, हम्म
मग एक पेपर घेतला होता वाचायला असं.
त्याच्यात एक कोरी जागा होती, ते थोडं का फाडून घेतलं.
अच्छा, ओके,
आणखीन त्याच्यावर वडिलांना छोटासा एक दोन वेळीचं पत्र लिहिलं, मी आता बेंगलोरला ट्रेनिंगला जात आहे, काय काळजी करू नका.
मेसेज दिला. हां हां, करेक्ट करेक्ट. हो हो.
मग मग आम्ही बेंगलोरला पोचलो एक दोन दिवसांनी.
<laughs> अच्छा,
मग पोचल्यानंतर तिथं आपणाला पिकअप करायला आपल्या गाड्या आल्याच.
हो, गाडी येतेच, बरोबर आहे.
पिकअप झालं, त्यावेळी पाच पन्नास लोक होते.
हां हां,
आणखीन आम्ही बेंगलोरला ट्रेनिंग सेंटरमध्ये जॉईन झालो, सुरुवात झाली.
आयुष्य सुरू झालं, नवीन आयुष्य सुरू झालं.
हां, आणि आमची एंट्री मास एंट्री होती.
बर, मास म्हणजे?
नऊशे लोक एका एंट्रीत, नऊशे लोक, हजार लोक, आणि त्याची सिक्स्टी
अरे बापरे. हां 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 हो, अच्छा, सिक्स्टी थ्री वर, सिक्स्टी थ्री, हां, सिक्स्टी टू वॉर नुकतंच होऊन गेलं होतं.
सिक्स्टी वर नुकतंच संपलं होतं.
बरोबर आहे.
आणि त्यावेळी आपल्याकडं रडार यंत्रणा नव्हती, सक्षम रडार यंत्रणा होती, दुर्लक्षित होती.
हां हां, बरोबर आहे, बरोबर. दुर्लक्षित होतं क्षेत्र.
म्हणजे काय त्याची गरज आहे आणि देशाला किती ते महत्वाचं आहे ते माहिती नव्हतं लोकांना.
हां, आवश्यक आहे, माहीत नव्हते. हम्म, बहुत बढिया. मग एकदा डोळे उघडले बासष्ट वॉर नंतर.
इव्हन डोळे उघडले उघडले.
बरोबर आहे.
मग अमेरिकेने त्यावेळी त्यांना द्यायची होती, म्हणजे ते कोण कोणावर मेहरबानी करत नाही, त्यांना त्यांची यंत्रणा खपवायची आहे.
हम्म हम्म नाही, बरोबर आहे, ते फुकटात काहीच मिळत नाही. खरंय खरंय खरंय. चालेल, आपण इथं थांबूया.
हा
पहिला ब्रेक घेऊया.
घ्या.
ninety point four Green F M. सुनो ग्रीन, रहो एवरग्रीन.
नमस्कार, सुप्रभात. अब तुम्हारे वाले वतन साथियों, हे प्रत्येक रिटायर्ड सोल्जरचं आवडतं वाक्य आहे, कारण आम्ही सेवा केली, आम्ही आमचं सर्वस्व दिलं देशाला आणि तुमच्या हाती आम्ही सोपवत आहोत. नवीन जनरेशन, नवीन पिढ्यांचं ही जबाबदारी आमची आहे. फार सुंदर सर. मॅडम, मी तुमच्याकडे वळतो. स्त्रीचं आयुष्य लग्न झाल्यानंतर बदलतं आणि एअरफोर्सच्या स्त्रीचं आयुष्य लग्न झाल्यानंतर डब दोनदा बदलतं. म्हणजे कसं, लग्न झाल्यावर तुम्ही सासरी येता आणि माहेर सगळं, आई वडील सगळं सगळं बिरादरी सोडून नवीन ठिकाणी येता आणि परत तुम्ही दुसरीकडे एअरफोर्स स्टेशनमध्ये जाता, तर ते दुसरं सासर, म्हणजे जसं नवऱ्याचं पण सासर असतं, तर तिथे गेल्यानंतर तो अनुभव तुमचा, म्हणजे लग्न व्हायच्या आधीच आयुष्य तुमचं, शिक्षण, आणि त्यानंतर मग लग्न झालं आणि तुम्ही पहिल्या पोस्टिंगला त्यांना जॉईन झाला, त्याच्याबद्दल, हा प्रवासाबद्दल काय सांगाल?
माझे नाव सुशीला अरुण चौगुले. मला तीन मुलीच आहेत आणि सगळ्या मुली शिकलेल्या आहेत. आणि माझं लग्नाच्या आधीचं आयुष्य म्हणजे मला एक खेळाची खूप आवड होती आणि खेळातून मला असं वाटायचं की आपण कुठल्या तरी नवीन याच्यामध्ये गेलं पाहिजे, पण मला काही कारणास्तव जाता आलं नाही.
ओके, फील्डमध्ये, येस, बर.
आणि माझ्या ना म्हणजे नशीब एवढं चांगलं की मला एअरफोर्सवाला नवरा मिळाला.
<laughs>
मला त्यावेळी म्हणजे असं वाटायचं की संरक्षण दल हे काय आहे हे कुतूहल होतं, की मला जिज्ञासा होती की पाहायची पण खूप इच्छा होती की आपल्याला एक आता नवीन आयुष्य मिळाले आणि त्या नवीन आयुष्याचा आपण उपभोग चांगल्या प्रकारे घेऊन मला माझ्या जीवनात ते प्रत्यक्षात उतरता आलं की आपला नवरा एअरफोर्समध्ये असताना त्यांना किती जबाबदाऱ्या असतात आणि ते होते रडार सेक्शनमध्ये असल्यामुळे, रडार म्हणजे आपल्या देशाचे दोन डोळे आहेत, पण ते डोळे सांभाळताना त्यांना किती काम करावं लागतं प्रत्यक्षात आपण आम्ही जवळून त्यांना सगळं त्याचा अनुभव मला घेता आला आणि त्याचा अनुभव घेऊन मी काही गोष्टी माझ्या मुलींच्या शिक्षणात त्याचा उपयोग पण मला करून घेता आला.
बरोबर आहे की, खरं आहे की, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, बरोबर, वा वा, खरंय, अगदी अगदी बिलकुल करेक्ट. खरंय खरंय खरंय
आणि इतकं सुंदर जीवन असतंय की बाहेरचं जीवन आणि आपल्या संरक्षण दलात गेल्यानंतर तिथलं जीवन ह्यामध्ये खूप मोठं अंतर आहे आणि ते जीवन आपण आनंदाने उपभोगलं पाहिजे.
खरंय, खूप फरक आहे. बरोबर आहे, बरोबर, खरंय खरंय, अगदी बरोबर
प्रत्येकाने विचार चांगला केला, दृष्टी चांगली ठेवली की आपलं आचार विचार आणि आपली संस्कृती अगदी व्यवस्थित होत जाते.
बरोबर, सही बात है, सही बात,
आणि मला ते पाहून सगळा आनंद झाला आणि त्याचा मी जीवनामध्ये पुरेपूर अनुभव पण घेतला.
होय, क्या बात,
आणि आज माझ्या मुली पण सगळ्या सक्षम आहेत आणि त्याच्या पुढे आता मी माझ्या नातवंडांना पण मी घरी त्याचा शिकव त्यांना शिक्षणाचा फायदा दिलेला आहे.
वा वा, बहुत बढिया,
आणि सगळे फॅमिली वेल एज्युकेटेड आणि सगळे सायन्स ओरिएंटेड आमची फॅमिली आहे.
खरंय खरंय,
त्यामुळे मला तो पाहायचा खूप मोठा अनुभव मला मिळालेला आहे आणि ह्या सगळ्या संरक्षण दलाने माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचं म्हणजे खूप खूप मी मनापासून आभारी आहे.
नक्कीच नक्कीच, ओके. नाही, खरंय, ही भावना अगदी प्रत्येकाची ही भावना आहे की आज जे मी आज आहे, माझी मुलं इतकं चांगलं कर, मुली इतकं चांगलं करतात, ते एअरफोर्समुळे आहेत. We owe it to air force, कारण त्यांनी ते आमची दृष्टी दिली तशी आम्हाला. आणि तुम्ही तर स्पोर्ट्स वुमन होता, म्हणजे युनिव्हर्सिटी खेळलेला आहात तुम्ही, त्यामुळं तुमच्यात ती डायनॅमिझम होतच आणि एक्झॅक्टली करेक्ट क्षेत्र मिळालं तुम्हाला आणि कम्पॅटेबिलिटी.
बरोबर.
आणि तिथं वेळ नाही, दहा ते पाच ड्युटी नाही आहे, चोवीस तास
नाही नाही नाही, कधीही बोलू शकतात, कधीही जायला लागतं आणि त्याबरोबर आम्हाला सगळ्यांना ते मागचे हे सुद्धा सांभाळावं लागतं.
बस, एक्झॅक्टली, अगदी बरोबर.
कारण असं आम्ही म्हणणार नाही की तुम्ही अमुक वेळी या, हे शक्यच नाही आहे.
हा, खरंय खरं, शक्य नाही, शक्य नाही,
कारण हे संरक्षण खातं आहे, जबाबदारीचं काम आहे आणि जर आम्ही साथ दिली तर आपला नवरा व्यवस्थित पुढच्या ड्युटी करू शकतात आणि हे देशाचं संरक्षण आहे आणि ते आपलं कर्तव्य पण आहे असं समजून आपण काम केलं पाहिजे.
खरंय खरं, होय, नक्कीच नक्कीच, खरंय खरंय खरंय, ही खरंय खरंय. ही वीरांगना आर्मी नेव्ही एअरफोर्सच्या पत्नी अशा असतात, हा विचार करतात की त्यात त्यांच्या कार्यात देखील देशप्रेम आहे आणि देशभक्ती आहे.
हा,
बहुत बढिया मॅम, खूप छान. आणि पहिली पोस्टिंग कुठे जॉईन झाला त्यांना?
माझं लग्न झालं तेव्हा जोधपूरला गेले मी. मी कधीही म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर गेलेली नव्हती.
बजोधपूर, ओके, बरोबर आहे, हो,
खेळाच्या निमित्ताने मी जात होते इथं विदिन महाराष्ट्र, पण मला पहिल्यांदा जायला संधी मिळाली.
विदिन महाराष्ट्र पण, हा हा,
राजस्थानला जायची मला संधी मिळाली आणि तिथेही रडार जवळून सगळं मला पाहता आलं.
ओके, होय होय, खरंय खरंय खरंय
मेन म्हणजे सगळी एरिया कशी असते, आपलं हे कसं आहे, हे सगळं मला जवळून पाहता आलं आणि त्याचा मी खूप चांगल्या प्रकारे अनुभव घेऊन माझ्या जीवनामध्ये त्याचा उपयोग पण केलेला आहे.
खरंय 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 खरंय, बहुत बढिया, बहुत खरंय खरंय खरंय. तर हे फार सुंदर मॅम, तुम्ही अतिशय छान पद्धतीने सांगितलं. आपण इथं थोडा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M.
सुनो green, रहो एवरग्रीन.
सुप्रभात, गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं मिसेस सुशीला चौगुले यांचं मनोगत. त्या सगळ्या एअरफोर्स आर्मी नेव्हीच्या बायकांचं रिप्रेझेंट करल्यासारखं ते जाणवतं. ते प्रत्येकाची, प्रत्येक स्त्रीची ही भावना असते की मी काहीतरी देशासाठी केलं, मी काहीतरी करते, माझ्यात मी स्ट्रॉंग असली पाहिजे. आणि that is what Air Force makes you very strong. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आम्ही मान ठेवतो ह्याच्यासाठीच की भाई तुमच्यामुळं आम्ही आमचा संसार झाला. सर, मी तुमच्याकडे वळतो.
आता मी याच्याबद्दल एक वाक्य बोलू का, परवानगी असेल तर?
बोला ना, बोला. हां, प्लीज प्लीज.
ते फक्त सैनिकाचा संसार सांभाळत नाहीत, तर संपूर्ण देशाचा संसार सांभाळतात.
हां हां,
देशाला सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे, तो पण एक संसारच आहे आणि त्याच्यासाठी प्रेरणा कोण देत?
अगदी बरोबर बरोबर, खरंय खरंय, अगदी बरोबर, याच अगदी बरोबर, बिलकुल बिलकुल.
ह्या वीरांगना.
सर, मला एक तुमचा प्रश्न विचार मला की आयुष्यातला एक भरपूर अनुभव असतील तुम्हाला, पण एक अनुभव असा सांगा की जो अनुभव लक्षात आला, आठवण झाली की वाटतं यार बहुत बढिया हुआ, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला, मी एअरफोर्स जॉईन केलं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक माझं त्यांना विनंती, जिथं जे जे सैनिक ज्या ज्या ठिकाणी डिप्लॉय झालेले आहेत आणि त्यांना कुठलं यंत्र हाताळायचं आहे, कुठलं इक्विपमेंट हाताळायचं आहे, त्याचं ज्ञान त्यांनी सखोल घ्यावं.
बरोबर आहे. हां हां, खरं आहे,
वर वर ज्ञान घेऊन उपयोग होत नाही आणि त्याचा युद्ध काळात पण उपयोग होत नाही.
बरोबर आहे, खरं आहे, देशासाठी.
ते आपल्यासाठी धोक्याचंच आहे. Personal risk plus country risk, country risk.
Yes yes, बरोबर, अगदी बरोबर.
तर त्यासाठी एक माझा अनुभव सांगतो.
ओके
आयुष्याच्या एअरफोर्सच्या शेवटच्या करिअरमध्ये आम्हाला स्पेशल रडार म्हणजे स्टॅटिक रडार त्याचं ट्रेनिंग मिळालं.
ओके ओके, बर, ओके,
त्या रडारचं एक वैशिष्ट्य होतं की ज्याच्यामध्ये गॅप हा प्रश्न नव्हता.
हां,
ट्रान्समिशन झालं एनर्जीचं तर तिथं गॅप नव्हता, कम्प्लीट एनर्जी.
बरोबर आहे, हम्म बरं,
तो एअरक्राफ्टचा सिग्नल रिटर्न आला नाही असं होतच नाही.
ओके, बरोबर आहे,
पण जुन्या रडारमध्ये त्याचं उणीव होते,
बरोबर आहे. वीक व्हायचं सिग्नल.
नाही नव्हतेच सिग्नल तिथं.
हां हां, अच्छा,
That is a design problem.
O I C,
सगळीकडं एका समान रीतीनं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स प्रसारित होत नव्हत्या, त्याचा डिझाईन प्रॉब्लेम.
बरोबर आहे, बरं, ओके,
म्हणून gaps and lobe, lobe means energy, gap means no energy.
O Correct,
तर त्या रडारच्या संदर्भात मला ट्रेनिंग दिलं गेलं.
अच्छा,
It was a really enjoyable training आणि worth getting knowledge, what is a science, what are the its application and we how we can go forward for the nation security.
okay, सही बात है, yes yes, okay, या, बरोबर आहे, मॉडिफिकेशन,
तर असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो की तो प्रसंग म्हणजे एअरफोर्स आणि आर्मीचा जॉईंट एक्सरसाइज ठरला होता, सुरू होता.
हां, बरं, अच्छा,
तर त्यासाठी एअरक्राफ्ट उड्डाण झाले पाहिजेत, आर्मीला कव्हरेज दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मुख्य यंत्रणा कोण, बॅकबोन कोण, Radar system.
ओके, खरं आहे, हां हां, radars, yes.
तर पहिल्या दिवशी रडार व्यवस्थित काम केलं.
ओके
नाईट फ्लाईंग सुरू होतं.
ओके
सगळं फ्लाईंग संपल्यानंतर आम्ही रडार पण बंद केला, फ्लाईंग पण थांबलं.
ओके
एअरक्राफ्ट परत तयार होत होते, पायलट्स परत रिफ्रेश होत होते.
ओके.
तसंच आपणाला हे इक्विपमेंट सुद्धा रिफ्रेश झालं पाहिजे आणि तयार असलं पाहिजे.
हां हां, बरोबर आहे की, खरं आहे.
सगळं व्यवस्थित झालं, नेहमी पद्धतीने सगळं एअरक्राफ्ट म्हणजे रडार सिस्टम तयार झाली.
ओके.
लास्ट मोमेंटला हाय व्होल्टेज सिस्टम ॲक्सेप्टच करत नव्हतं.
अरे बापरे,
आता कुठं जायचं ऐनवेळी?
सिरियस. होय.
लास्ट मोमेंटला पाच मिनिटं राहिली होती.
ओहो,
आणखीन एवढ्या मोठ्या इक्विपमेंटमध्ये कुठं हुडकायचं?
खरं आहे, खरं आहे. आई का,
सांगायचं जो मी का म्हटलं की सगळ्यांना सखोल ज्ञान घ्यावं,
खरं आहे, बरोबर, आवश्यक आहे ते
तर त्याचा उपयोग इथे होतो.
नक्कीच.
मी आमचे सुपरवायझर असतातच बरोबर ड्युटीवर.
बरोबर आहे, हो, बरोबर
आमची नाईट ड्युटी झाली होती, मॉर्निंग ड्युटीचे लोक येणार होते. मग त्यांना एकच मी सांगितलं, मला फोनवर बोलू नका, काय झालं हे बघा सांगायला अजिबात बोलू नका, काय असेल ते मी बघतो, शक्य असेल तर आपण करूया करूया हा त्यांचा माझा उद्देश होता.
बरोबर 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 आहे. ओके ओके. अच्छा, बरोबर आहे.
तर मी सहज शांतपणे बघितलं काय झालं असेल, हाय व्होल्टेज ॲक्सेप्टच करत नाही यंत्रणा.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये काय झालं होतं की किरकोळ दोष होता या मॉड्युलेटर सिस्टममध्ये.
काहीतरी, हां,
त्या रडारच्या जेव्हा मॉड्युलेटर फायर होऊन हाय व्होल्टेज जनरेट होत होतं, त्याच्या त्या मॉड्युलेटरमध्ये पॉयझनस गॅस निर्माण होत होते.
अच्छा, बरं बरं, बरोबर आहे. ओके ओके,
ते बाहेर करण्यासाठी एक स्पेशल एअर प्रेशर ब्लोअर ठेवला होता.
बरं बरं,
आणखीन ते प्रेशर व्यवस्थित आहे का नाही आणि ते विषारी वायर बाहेर पडतात का नाही हे बघण्यासाठी त्यांनी एक सेन्सर लावला होता, एअर प्रेशर सेन्सर.
ओके ओके.
आणि तो सेन्सर काम करत नव्हता.
अच्छा अच्छा, बरं.
मग मी म्हटलं ठीक आहे, बघूया आता, ह्याला तर जागा केलं पाहिजे, नाही तर रिप्लेस केलं पाहिजे, दोनच गोष्टी.
हं, हं. हां मग खरं आहे, खरं आहे. ओके.
योगायोगानं तो झोपला होता सेन्सर, थोडक्यात झोपला होता.
अच्छा, ओके, अच्छा.
मग मी आणि त्या सेन्सरपर्यंत पोचायला पण सहजासहजी जागा नव्हती.
इझी नाही आहे ते,
इक्विपमेंटमधून राहिलेल्या मोकळ्या जागेमध्ये तिथून वाट काढून एक म्हणजे मोठमोठ्या पार्टवर चढून त्या ठिकाणी पोचायचं होतं.
रिस्की आहे.
रिस्क रिस्कच आहे, चूक केली की माफी नाही.
हो ना, माफी नाही, डेथच.
मी त्याला एवढंच म्हटलं, बाबा उठ, झोपू नकोस, <laughs> सगळेजण उठलेत, काम करायला तयार झालेत, तू झोपू नकोस.
होय होय.
फक्त त्याला एक टिचकी मारली, सिस्टम is ready.
अच्छा, बरं. अरे वा,
Means it got a clocked.
Yes yes lucky, very nice.
हा, लकी म्हणजे हे आपल्या देशाचं नशीब.
होय, महत्वाचं.
ऐनवेळी जर त्यांनीच नकार दिला असता आम्ही काय करू शकत नसतो रिप्लेसमेंट शिवाय, आणि त्याला वेळ लागणार आणि युद्धामध्ये एवढा वेळ नसतो.
ओके, बरोबर. खरंय खरंय खरं, बरोबर. No way, no way.
No way,
प्रत्येक मिनिट महत्वाचा आहे. बहुत बढिया sir.
it it must be like this, it cannot be in other way and you don't expect it to be another way.
This no no this no no other way. <laughs> Absolutely. बहुत बढिया सर.
हे माझी त्यावेळची म्हणजे एक मी ही सेवा देऊ शकलो, एक मला आनंद वाटतो.
किती महत्वाचं. अच्छा अच्छा, बरोबर आहे, बरोबर. फार अभिमानाची गोष्ट आहे सर, कारण सगळे आर्मी जॉईंट एक्सरसाइज चालली, सगळे तयार आहेत आणि एका ह्याच्यासाठी जर ते थांबलं तर it's a big loss. तो अनुभव, ते एक्सपिरियन्स आणि ते केलेली तयारी सगळं वाया जाणार. खूप छान सर. हे अतिशय म्हणजे आयुष्यात लक्षात राहणारी गोष्ट आहे ही. आणि येस, कॉन्ट्रीब्युशन तुमचं फार महत्वाचं होतं. मॅडम, तुमच्याकडे वळतो मी. आयुष्यातला एस असा एक अनुभव सांगा की अभिमान वाटतो, मी एअरफोर्सच्या माणसं लग्न केलं, माझ्या आयुष्याला देखील अर्थ मिळाला.
एक ह्याचा उपयोग म्हणजे आपल्या पूर्ण जीवनामध्ये याचा उपयोग होतो आणि आपल्या अंगी धाडस हा खूप मोठा येतो आणि कसं जीवन आपण हाताळायला पाहिजे ह्याची भरपूर आपल्याला तिथून म्हणजे आपल्याला माहिती मिळत जाते आणि धाडस येते आणि धाडस आले की आपण धैर्याने हळूहळू पुढं जाऊन आपण करू शकतो.
खरंय. होय, करेक्ट. धडा मिळतो. अगदी बरोबर आहे. होय, अगदी अगदी बरोबर. खरंय खरंय.
आणि मला वास्तविक म्हणजे काही माहिती नव्हती, पण तिथे गेल्यानंतर शिक शैक्षणिक कशी पाहिजे, आपलं शिक्षण किती चांगलं पाहिजे ह्याचं हळूहळू माहिती वाढवून आणि ते मी मुलींना पण शिकवलं.
अच्छा, ओके, करेक्ट,
आणि आज माझ्या मुली, एक मुलगी डॉक्टर आहे, दोन नंबरची मुलगी बेंगलोरला सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि धाकटी एम बी होऊन मुंबईला आज मॅनेजरच्या पोस्टवर आहे.
ओके, बहुत अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया. वा वा.
आणि
तीन डिफर तीन मुली तीन निराळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि they are doing well, बहुत अच्छा काम कर रहे हैं.
हो, त्यावेळी काही सोय नव्हती आम्हाला.
हाँ हाँ,
प्रत्येक वेळा सायकल सायकल घेऊन मी ह्या काही गोष्टी केलेल्या आहेत, कारण त्यावेळी वाहन सुद्धा नव्हतं आणि आम्हाला तेवढी परिस्थिती पण नव्हती.
अच्छा. अरे बापरे, वाहन नव्हतं. करेक्ट करेक्ट, <laughs> बरोबर.
पण त्यातूनही आम्ही धाडस करून आमची जिज्ञासा होती की आपलं कुटुंब म्हणतात तसं की आई शिकली तर घर सगळं शिकलेलं असतं.
खरंय खरंय. येस, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्या ह्या म्हणीनुसार मी माझ्या जीवनात खूप मोठा म्हणजे त्याचा फायदा करून घेऊन आज माझं कुटुंब छान आहे.
येस, नक्की नक्की. समाधान आहे.
आणि एअरफोर्समध्ये गेल्यामुळे काय काय गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतात, पण ते आपण आत्मसात केलं पाहिजे आणि सगळ्यांना शेअर केलं तर आज आपलं संरक्षण खातं एवढं मोठं छान केलेलं आहे.
खरंय की खरंय. आत्मसात केलं पाहिजे. खरंय ते. हा हा, अगदी बरोबर.
आणि ह्याबद्दल मला आज मोदींनी आपल्या एवढं मोठं हे चांगलं केलेलं आहे देशासाठी.
खरंय खरंय.
पहिलं संरक्षणला त्यांनी खूप मोठं महत्त्व दिलं आणि त्यांनी आता योगदान पण दिलेलं आहे.
महत्व दिलं. येस येस, होय, खरंय की.
त्यामुळे आमच्या वेळेपेक्षा आता बऱ्याच सुधारणा होऊन आता आपलं संरक्षण क्षेत्र पुढे गेलेलं आहे.
होय होय होय. खूप छान, खूप छान.
खूप आनंद झाला त्यामध्ये.
नाही, खरंय खरंय खरंय. बहुत बढिया ma'am, thank you very much. आणि सर तुम्ही आला, धन्यवाद तुमचे.
धन्यवाद सर.
तुम्ही आला आणि एका निराळ्या अँगलने आपण इंडियन सोल्जर आणि त्याच्या पत्नीचं आयुष्य सांगितलेलं आहे. Thank you very much sir.